जाऊ द्या, 10 रुपये दिले पैसे.
राहू दे, 10 रुपये ती.
10 आहेत.
हा.
हो. ए, वय तिकडं.
हे पाय, 200 रुपये घ्या हो.
त्याच्यामुळं आपण तिला आता लवकर साडी आणण्याचं बघू आता. नाही का रे आई, आणायचं एक. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काही खास नाही आहे. आजचा व्हिडिओ एकदम नॉर्मलमध्ये आहे. पण 2 दिवस झाले आपण म्हणजे काल एक व्हिडिओ नाही टाकला, समजा परवा दिवशी व्हिडिओ नाही टाकला, काल टाकला आहे. तर एक दिवस गॅप पडतोय तर थोड्या कामामुळं. तर आज काय चालू आहे रे स्वयंपाक?
वांग्याची भाजी, पोळ्या, खारस.
हां, हे बघा, आईनं आपल्या शेतातलंच मिरच्याचं हे बनवलेलं आहे. काय म्हणताय त्याला, खारचं?
खारस म्हणतात, खारस.
आणि वैष्णवी कशाची भाजी बनवली आज?
वांग्याची.
हे बघा, वांग्याची रश्श्याची भाजी बनवलेली आहे आज, मसाल्याची.
मसाला.
आणि आई इकडे खारसं बनवतीये. तर आज काय आहे, वावरात जायचंय?
आज वावरात जायचं, मिरच्या तोडायला, कांदे खुरपायला.
आई जाणार आहे आज मिरच्या खुरपायला, कांदे खुरपायला. आणि विषय म्हणजे आज सप्ताह चालू आहे ना, त्याच्यामुळं आई काही जास्त हे करत नाही, वावरात जात नाही. तू ते ऐकायला जाते काय?
हो, पर मला माहिती.
का रामायण ऐकायला जाते? तू पण जाते?
कीर्तन.
हाय कर
हा, वांगे खातच नाही ती.
पदे. <laughs> कोण आहे याच्यात? दीदी. आणि ही पोरगी एवढी बदमाश झाली ना, आता जसं जसं कळायला लागलं तसं तसं जास्त परेशान करायली. पहिले मस्त गुण दाखवायची, आता थोडे नाटके करती हो ना. आणि भरपूर जणांच्या कमेंट आल्या की वैष्णवीला ड्रेस घालू द्या. आपण लवकरच तिला ड्रेस घेऊन येणार आहे, बघू जर चांग. अरे वैष्णवी, काय झालंय तुला?
काही नाही हो, किती मोठे प्रोडक्ट्स वापरले तरी काहीच फरक पडत नाही.
काय चेहऱ्यावर फोड येत आहे का?
हो.
बरं ठीक आहे, त्याला काय टेन्शन घे. हे बघ, हे ॲप आहे, हे ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावं लागतं. डाउनलोड केल्यानंतर डॉक्टर आपल्याला काही प्रश्न विचारतात,
जसं की तुला PCODचा त्रास आहे का, तुझ्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात का, किंवा तुझ्या चेहऱ्यावर डार्क सर्कल्स आहे का.
आपल्या फेसचे फोटो घेतात, सरळ फोटो घेतात आणि दोन म्हणजे असे साईडचे फोटो घेतात. त्यानंतर ते आपल्याला अशी किट तयार करून देतात आणि किट तयार केल्यानंतर ते आपल्याला पाठवत असतात.
आता बाहेर जर कधी आपण स्किन ट्रीटमेंट घ्यायला गेलं तर जवळपास 1000 रुपये खर्च आणि प्रोडक्टचे पैसे पकडून 3000 रुपये खर्च होतो आहे. त्यापेक्षा हे ॲप खूपच स्वस्त आहे. यामध्ये तुमच्या स्किनला कुठली ॲलर्जी आहे का असं देखील विचारलं जातं. इथे डॉक्टर तुमच्या स्किनच्या समोरून फोटो आणि साईडचा फोटोचा अभ्यास करतात. त्यानंतर सगळे क्वेश्चनचे उत्तर दिल्यानंतर तुम्हाला तुमची एक कस्टमाइज किट तयार करून मिळते.
ही जी किट असते ना ती प्रत्येकाच्या चेहऱ्याची वेगवेगळी तयार करून दिली जाते. सगळ्यांना सारखीच किट दिल्या जात नाही, प्रत्येकाच्या चेहऱ्याची वेगवेगळी किट असते.
यामध्ये कस्टमाइज डाएट प्लॅन दिला जातो, ज्यामध्ये डॉक्टर तुम्ही काय खावे आणि काय नाही खावे हे देखील सांगतात आणि हे पूर्ण फ्री असतं. सोबतच यामध्ये फक्त प्रोडक्टचे पैसे द्यावे लागतात, बाकी कुठलाही चार्जेस लागत नाही. सोबत डॉक्टर मंथली फॉलोअपसुद्धा घेतात.
स्क्रीनवर आमचा Coupon code दिलेला आहे DESHMUKH100. हे जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला यामध्ये अजून डिस्काउंट मिळणार आहे. ॲप्लिकेशनची लिंक जी आहे ना ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की जा आणि डाउनलोड करा. जर आले तर ती डेली ड्रेसच वापरल. हो ना? तुला काय आणायचे? साडी? साडी नऊ नऊ साडी आणायची. तर आईचं बी काही म्हणणं नाही आहे, त्याच्यामुळं आपण तिला आता लवकर साडी आणण्याचं बघू आता. नाही का रे आई, आणायचं एक ड्रेस?
ड्रेस आणायचा सानूला?
हो रे, आणायचा का? आणायचा का?
घाला जाऊ कधी मधी.
हा, डेली वापरायचं. तुला काय वाटतं रे?
मला काही नाही वाटत.
तुला वाटत असेल ना घालावं का नाही घालावं, का साडी चांगली आहे?
साडी चांगली दिसते तिला.
एकदा घालून दाखवू सगळ्यांना.
आईचं म्हणणं
हा.
ते सगळ्यांचं नाही, पण तुला आवडलं तर ठीक आहे, नाही का रे?
हा.
तुला जर आवडलं नाही तर मग कशाला? तुला जर आवडत असेल तर डेली डेली कशाला घालायचं, एखाद्या दिवशी घालायचं, नाही का रे?
हा, कुठं जायचं असलं तर.
हा, आपलं बाहेर जायचं असेल तर आपली साडी, कारण गावात ते योग्य बी वाटत नाही, कारण लोकांना वाटतंय की बाबा आता काही नाही राहिले.
हा.
पण ते विषय काय असतो की
सवय राहत नाही, सवय राहत नाही घालायची.
हा, सवय राहत नाही, लोकांचा बघायचा दृष्टिकोन बदलतो की बाबा हे शहरातल्यासारखं राहायला चालले असं तसं, नाही का रे?
लग्न झाल्यापासून तिनं. हा. हा.
त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का, आपण एक दोन ड्रेस आणू आणि 8 दिवसातून एक दोन दिवस आपल्या घरातच असते, त्याच्यामुळं काही विषय नाही, नाही का?
कधी मध्ये. हा.
हो.
आणायचा मग.
हम्म.
तर आपण मित्रांनो आता आपण तिला घेऊन समजा जालन्याला आपण जाणारच आहे एखाद्या वेळेस. जालन्याला गेलं की आपण घेऊन ये. हे आपल्याला धरे आहे,
भाजी ते दारी काय आलं?
हे बघ ना, याच्यात बोल बरं तू.
भाजी आली, भाजी आली, भाजी.
हाय कर, हाय सगळ्यांना हाय कर.
हाय कर, हाय कर.
आई तुझ्यासाठी पण एकदम चांगले कमेंट येते बरं.
हा.
लोक काय म्हणते माहिती आहे का, तुमच्या आईचं हसरा चेहरा असतो, वैष्णवीचा पण हसरा चेहरा असतो, दोघींचे भांडण होत नाही का?
हा. हा. हा.
तर मित्रांनो भांडण होण्यासारखं कारण काहीच नाही आहे.
हा.
भांडण व्हायला काय आहे की ते म्हणजे तसं नाही म्हणता ना, पण जिथं विचार जुळत नाही ना तिथं भांडणं होते. त्याच्यामुळं आपल्या इथं तसं काही विषय नाही आहे. आम्ही 4-5 जण आहे, सगळे आपापलं काम करते, सगळं आपापल्या याला हे करतात, त्याच्यामुळं भांडण होण्याचं काही विषयच नाही, नाही का रे?
हा. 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 आपल्याला भांडण आवडतच नाही, शिल्लक बोलणं आवडत नाही.
हां, कारण रिकामं कोणाला बोलायचं नाही, घरात बी कामाशी काम, तर वाद होण्याचे काही विषयच नाही आहे. आणि ही पोरगी आहे ना, ही जास्त भांडण करते, गल्लीत जाती, कोणाला बोलती, नावानं हाका मारती. वैशू कुठे?
आणि आई कुठे? हिचं नाव काय आहे? काय?
वैशू.
वैशू. माझं नाव काय आहे? माझं नाव काय आहे? मित्रांनो, नानाला सुद्धा नावानं हाका मारती, आईला सुद्धा मारते आणि वैष्णवीला सुद्धा मारती. तुम्ही म्हणत असताना तुम्ही जे शिकवता तेच बोलते, पण ए काय झालं? चल काय हे बघा, इकडं काजू बिजू ठेवलेले असते ना, ते ती रोज सकाळी बघती आणि तेच दे म्हणते.
काय द्यायचं तुला?
आणि खात तर एक पण नाही, नाही का? काय खायचं तुला?
हे
अंजीर. अंजीर अंजीर खातो?
ते काजूच लागतं, ते नाही लागत.
हं? नाही, हे देते.
दे तिला एक. छान छान, वा, मला दे, मला दे.
काय द्यायचं तिला?
तर आई ज्यांना पण समजा मोठ्यांना हाका मारते ना नावानं, ती तशीच सगळ्यांचे नाव लक्षात ठेवते. आई वैशू वैशू करते ना, तर ती पण तेच लक्षात ठेवते आणि शू शू करते. ए वैशू कुठे?
हा, कुठे कुठे?
वैशू आपली आजी कुठे? आणि तिची जर खास मैत्रीण म्हणलं ना तर आमच्या आजी. आजीसोबत तिचा दिवस कुठं जातो ना तिला लक्षात सुद्धा येत नाही, कारण आजीशिवाय तिला करमत नाही ना आजीला पण तिच्याशिवाय करमत नाही. सकाळी 6 वाजल्यापासून उठल्यापासून आजीच्या मागं लागती. आजी झोपलेला असल्या ना आजीला उठून घेते, चल आपल्या आजीकड, चल चल आजीकड, चल चल. आपल्या आजी कुठे? कुठे आजी? रोज सकाळी टीव्हीत मला कॅसेटमध्ये बघती, अशी आहे. कुठे आजी? आजी हे आवाज देईल ना तुम्हाला दीदी, जायचं? आवाज द्या आजीला आपल्या. इकडे या म्हणा, व्हिडिओ काढायचा म्हणा आपल्याला, व्हिडिओ. महाराज कुठे? हे इथं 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 इकडं. हे कोण आहे? महाराज. सगळं माहिती आहे तिला महाराज. हो, आणि आजीचा फोटो पण आहे इथं, आजीचा फोटो पण माहिती आहे तिला, है ना?
पाणी पन्नी कुठे का? पन्नी देत लागण याला. वैष्णवी, पन्नी देत लागण नाही, भाजी सगळी कपड्यातून बाहेर.
पप्पा
हा, ते आजी आले, ते आजी आले, या म्हणा.
या.
धर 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 तुझ्या.
हातात पाहिजे.
देऊ का फटके देऊ का रे?
हे बघा, ए मारू नये, चल चल, ए नको. आजीचा व्हिडिओ काढ, आजीचा व्हिडिओ काढ, असा काढ, असा काढ. हे आजी दिसतंय बघ, हे बघ इकडं बघ, इकडं. हे आजी काय करता म्हणा. आजीला जे जे कर बरं, जे जे कर आजीला.
अरे पण व्हिडिओ चालू आहे ना रे. बोल आजीला, दुधू चहा पिला का विचार बरं. दुधू चहा पिला का म्हण. दुधू चहा पिला का विचार ना. ए आता मी घेतो हा, तू आजीला विचारा, विचार आजीला.
तिकडं.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडं बघा काय चालू आहे. मस्त पेटी काढलेली आजीची आणि आजी त्याच्यात पैसे
हा,
आहे नको.
सापडताय.
नीट बसा नाटी, नीट करा गुडघ्यातून.
नाती नीट करा.
गुडघा.
या पोरीकडे किती पैसे घेतले तू?
हे किती येत?
किती घेतले? किती घेतले?
दी इकडं.
मी देतो ना. हा,
हे पहा, नाना आजीचे पैसे घ्यायला लागले.
दी.
जाऊ द्या, 10 रुपये तिच्यापाशी.
राहू दे, 10 रुपये ती.
10 येत.
हा, हा, हे पाय, 200 रुपये घ्या हो.
हो. वय तिकडं.
हा,
आईला दे म्हणते.
हे 200 रुपये
आईला पैसे दे म्हणते.
हे बघा, आईला बी पैसे द्या म्हणती.
आता हे जोडून जाडून देईन मग.
हा, अजून देतो.
हा. त्याला बी द्या.
हा, आई
500ची नोट असेल.
नाही, 200ची आहे ना.
नाही,
200ची आजी.
हा हा,
हे किती येत?
हे
ते 20 येते.
मी सांगतो सांगतो सांगतो.
बघा, आईला पैसे द्या म्हणती आणि आईला ती काय करती, आत्या म्हणती नाही का रे?
हा, तिची आई आत्या म्हणते.
वयस हा
हे
दी इकडं.
वयस नाही.
राहू दे ना, 10 रुपये.
10 रुपये तिच्यापाशी.
हे पाय, 40. हा, सांगतो तुम्हाला.
20च रुपये.
ते समजून सांगा.
हे बघा, पैशाचा हिशोब लावणं चालू आहे.
एक,
मस्त आजीची पेटी गिटी असा पसार आहे.
2,
जुन्या माणसाचं हेच काम आहे.
नुसते पिशव्या कॅरी बॅग.
हा, त्यांच्या ह्याच्यात सगळे तुम्हाला कॅरी बॅग बॅगच सापडतील.
अरे जाण्या परतूला होते तर ते माळी होता शेजाराला, तर म्हणला बायकोला म्हणला जुन्या बायाचे पदर पाहे.
हा, कशा बोलल्या तुम्ही. या बा, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही आजीचा पदर पाहिला ना, त्यांच्या डोक्यावर राहील.
माळी म्हणला.
हिचा राहणार नाही, हिचा बी राहणार नाही. नाही का ग? किती घेतले?
हाय का कधी त्याचा पदर खाली?
हा हा,
कधी
द्या इकडं.
2, 3. हे किती आहे?
इकडं पैसे मोजणं चालू आहे.
हे 350, 400.
250. 250 ना, 50चे किती येत?
हा, 3 1.
10 कमी 400 रुपये ते.
तीन तर 150च होते ना 50चे मग.
खाली 100चे आहे ना?
हे बघ.
दोन आहे का?
हा, 100च्या 2,
दोन आहे.
हा, 350 झाले.
350. हे 10 कमी 400.
400.
400 रुपये.
हा,
कुठे येते?
अशा प्रकारे चालू आहे.
ते 500च्या नोटा.
खाली बी पैसे पडलेले त्यांचे, त्यांचे पैसे येते, आपण
हे 1500 आहे.
जोड हे मला असं याच्यात आरबळून जीव जातो बाबा.
त्यांच्याकडेच ठेवतो.
काही घेत नाही कोणी, आरबाळायचं ते मोजून देते तर आणि ठेवून देत.
कोणीच घेत नाही. तर अशा प्रकारे <laughs> चालू आहे त्यांचं.
ते वाजच ठेवायचे.
ते 500चे पाहिजे भाऊ.
आप्या दे आजीचे पैसे दे, देऊन टाक आजीचे.
500च्या नोटा येतात.
हा दे ना आजीचे.
किती येत ते सांगा तरी.
तुम्ही किती घेतले?